Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
पुण्यात कुत्रीच्या सतर्कतेमुळे हृदयविकाराचा झटका आलेल्या डॉक्टरांचे प्राण वाचले आहेत. कुत्रा हा प्रामाणिक प्राणी म्हणून ओळखला जातो, त्याचबरोबर माणसाचा सच्चा मित्रही आहे. पुण्यातील आदिनाथ सोसायटीमधील डॉक्टर संचेती आणि प्राणीमित्र अमित शहा यांनी ब्राउनी नावाच्या एका कुत्रीला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलं होतं. त्यानंतर गेली 16 वर्षापासून डॉक्टर संचेती आणि शहा हे ब्राउनीचा सांभाळ करतात. 23 जानेवारीला बुधवारी रमेश संचेती यांना अंशतः पक्षघाताचा आणि मायनर हृदयविकाराचा झटका आला. त्या दिवशी दुपारी 12:30च्या सुमारास शहा ब्राउनीला जेवण भरवण्यासाठी आले होते, पण ब्राउनी काही खात नव्हती. ती सतत संचेती यांच्या बेडरूमच्या खिडकीच्या दिशेने जात होती. काहीतरी चुकतं हे शहा यांच्या लक्षात आलं. संचेती यांच्या बेडरूमच्या खिडकीला फट होती, त्यातून आत पाहिलं तर संचेती ही जमिनीवर कोसळले होते. शहा यांनी लगेचच खिडकीचे ग्रिल काढून संचेती यांना रुग्णालयात दाखल केलं.
रहिवासी आहात.
माझं नाव अमित शाह, मी संचालक प्राणी सेवा संस्था आणि महाराष्ट्र शासन प्राणी अत्याचार कमिटीचा कमिटी सदस्य आहे.
डॉक्टर संचेती यांना एक स्मॉल अटॅक आला आणि तुमच्याच सोसायटीमधली ब्राउनी नावाची जे dog आहे त्याने ते काय म्हणतात, दरवेळी जसं माणूस प्रसंगावधान दाखवतो तसं एका कुत्र्याने दाखवलेलं आहे. काय सांगाल याबद्दल?
साधारण 23 तारखेला 12:30 1च्या सुमारास दुपारी मी इथे सेम बिल्डिंगमध्ये राहतो. खायला देत असताना ब्राउनी खात नव्हती आणि त्याच्यानंतर थोडी विवळत होती आणि अनइझी होती आणि बिल्डिंगच्या इथे थोडी डॉक्टर साहेबांच्या घराच्या इथे अवतीभोवती घोटाळत होती. तर आधी आम्हाला प्रथम थोडं संदिग्ध झालं की काय झालंय, परंतु नंतर जी मेड आहे त्यांची, तिने सांगितलं की बेल वाजून पण दार ओपन करत नाही. नंतर विंडोमधून बघितल्यावर कळलं की डॉक्टर संचेती हे थोडे अनकॉन्शियस सबकॉन्शियस स्टेटमध्ये होते. त्याच्यानंतर इमिजिएटली आम्ही जे विंडो आहे त्याची ग्रिल ओपन केली and then we rescue Doctor Sancheti and we took him to Pune hospital. याबद्दल माझं एकच म्हणणं आहे की साधारण 1.5 वर्षाआधी ब्राउनीला किडनी एलिमेंट होती. याच ठिकाणी डॉक्टर संचेती आणि आम्ही 16 वर्षापासून तिचं खाणं आणि सगळं बघतो आहे. तर एका अर्थाने जे ही म्हण आहे that a dog is a man's best friend, हे या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. प्राण्यांप्रती आपण सर्वांनी संवेदनशीलता ही दाखवावी, त्यांची काही विशेष अपेक्षा नसते, परंतु शेवटच्या श्वासापर्यंत ते आपले ऋण कधी विसरत नाही.
बरोबर आहे. ज्या ब्राउनीला तुम्ही काही वर्षांपूर्वी तिला अगदी मृत्यूच्या दारातनं बाहेर काढलं, काही वर्षांपूर्वी याच ब्राउनीला तुम्ही मृत्यूच्या दारातनं बाहेर काढलं होतं आणि आज त्याच ब्राउनीने डॉक्टर संचेतींचे प्राण एक प्रकारे वाचवलेले आहेत.
हो, खरं आहे ते. एका अर्थाने ही परतफेड अशी सांगता येईल.
त्याची कुठली अपेक्षा नसते, परंतु ज्या व्यक्तीने आपलं देखभाल केली एवढे वर्ष, ती व्यक्ती कोलॅप्स होऊन पडली, ही जर तिने आम्हाला इशारा दाखवला नसता तर आम्हाला कळलंच नसतं मुळात. आणि घरी त्यावेळी कोणी नव्हतं. मिसेस मुंबईला होत्या, त्यांच्या मुलगा वेगळा राहतो बावधानला आणि मुलगी ही अमेरिकेला असते. त्यामुळे एका अर्थाने तिच्यामुळेच हे जीव आम्ही वाचवू शकलो असं सांगता येईल.
आता डॉक्टर संचेतींची तब्येत कशी आहे, काय सांगाल?
आधीपेक्षा बरीच बरी आहे, रिकवर होत आहेत आणि he is out of danger. म्हणजे आता pune हॉस्पिटलला उपचार चालू आहेत आणि ट्रीटमेंट पण चालू आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.